लहानपणी समाज कल्याणे कागदपत्रे गहाळ झाली आणि सखाराम कलावंत झाला. आज शासनामुळे 75व्या वर्षी पोट भरण्यासाठी पायपीट. ही गोष्ट आहे पळसुंदे गावातील 75 वर्षीय सखाराम दगडू कचरे यांची. एका अशा माणसाची ज्याने आयुष्यभर लोकांना हसवलं, गायलं, नाचलं, पण आज स्वतः पोट भरण्यासाठी शासनाच्या दारावर हात पसरत फिरतोय. 1960-61 सालची ही कहाणी सुरू झाली तेव्हा पळसुंदे गावात उन्नती सेवा मंडळ या संस्थेचे वसतिगृह होतं. आदिवासी मुलांसाठी शिक्षणाची तीच एकमेव सोय. एका दिवशी समाज कल्याण विभागाचे अधिकारी ऑडिटच्या बहाण्याने सर्व कागदपत्र घेऊन गेले. कागदपत्रे परत कधीच आली नाहीत. त्यामुळे शाळा संपली, शिक्षण थांबलं. हातात पुस्तकांच्या जागी हळूहळू कामाने आणि तमाशाने घेतली. गावात जत्रा भरत असत, तिथे सखाराम साडी नेसून रियाज करायचा. लोक हसायचे, टाळ्या द्यायचे आणि त्या टाळ्यांमधून सखारामला आपलं आयुष्य सापडलं. तो कलावंत झाला. रघुवीर खेडकर, येळवणकर यांच्या तमाशात तो झळकला. 1990 ते 1996 या काळात अकोले तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यात सखाराम कचरे हे नाव म्हणजे एक वेगळी ओळख बनली होती. पण आज 30 कलाकारांना पोटभर अन्न देणारा तोच सखाराम स्वतः उपाशी आहे. पत्नी गेली, 3 मुलींची लग्न झाली, मुलगा मुंबईत शिपाई आहे. शरीर थकलंय, पण मनात अजूनही आशा आहे. कदाचित शासन माझं कलाकार मानधन मंजूर करेल. 5 वर्षांपासून तो शासन दरबारी फिरतोय, पण मदत नाही. शासनाच्या रजिस्टरमध्ये त्याचं नाव नाही, कारण तो रजिस्टर कधीच गहाळ झालाय.